जिथे सामान्य लोकांची सकाळ अगदी शांततेत होते, तिथे अग्निहोत्री मेन्शनमध्ये भलतीच खळबळ माजलेली. डायनिंगच्या एका कोपऱ्यात बसलेल्या आजी आणि सुवर्णाने तर डोक्याला हातच लावून घेतलेला, कारण त्यांच्या समोर बसलेली त्यांची गुणाची नाजूक सून आज जरा जास्तच आदर्श सुनेच्या कॅरेक्टरमध्ये घुसलेली दिसत होती. म्हणूनच या गोष्टीचा आनंद करावा की भीती वाटावी हेच त्यांना कळत नव्हतं, कारण समोरचं दृश्यच इतकं भयानक होतं की त्यांना आनंद तर वाटण्यापासून राहिला, पण भीती मात्र भयंकर वाटत होती. पूर्ण डायनिंगवर मॅडमने भाज्याच भाज्या पसरवून ठेवल्या होत्या आणि ही बाई हातात चाकू घेऊन चॉपिंग करत बसलेली, ते पण रागात बरं का. पूर्ण महिनाभराची भाजी आजच चॉप करणार होती वाटतं ती. सुवर्णा बाई, आवर की तुझ्या सुनेला, बघ ती काय करतीये. आज हिच्या अंगात नक्कीच फुलनदेवी घुसलेली दिसतीये. ही अशी काय पदर कसून कामाला लागलीये जणू आपल्याकडे जगराता आहे. आजीने हातात सुस्कारा सोडत समोर सोललेल्या वाटाण्याचे चार दाणे उचलून तोंडात टाकले. म्हणजे टेन्शन मध्येही ही बाई कितीही खाऊ शकत होती. आई, अहो तुम्ही बघितलात ना, ती कोणाचंच ऐकत नाही आहे. नित्या पण केव्हाची प्रयत्न करतीये, पण नक्की सियाला काय झालंय तेच समजेना. सुवर्णाने केविलवाण्या नजरेने सियाच्या बाजूला बसलेल्या नित्याकडे पाहिलं, जी केव्हाची तिच्या वहिनीला समजवण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होती. पण आज तर आमच्या सिया राणीने आंदोलनच छेडलेलं वाटतं. तिच्या अहोंचा राग ती तिच्या परीने काढत होती, पण तिचा राग काढण्याची ही भयानक पद्धत बाकीच्यांच्या डोक्याचा ताप झालेली त्याचं काय. वहिनी, अगं बस कर ना, इतक्या भाज्या चिरून आता आपल्याला भंडारा घालावा लागेल. तुला माहित आहे, आतापर्यंत तू रागात तीन किलो कांदे, अडीच किलो टोमॅटो, दोन दोन किलो कोबी आणि फ्लॉवर कापले आहेस. त्यात या मूर्ख स्टाफने तर मागच्या हार्वेस्ट गार्डन मधली होती नव्हती ती सगळी गाजर काकडी तुझ्या समोर आणून ठेवली. दोन किलो ब्रॉकली ही तुझ्या हातून मारली गेलीये आणि तू सोललेले अडीच किलो वाटाणे आजीने खाऊन अर्धे देखील केले. एक नजर बघ ग बाई डायनिंग टेबलकडे, भाजी मंडईत उभा असल्यासारखी फिलिंग यायला लागलीये मला. नित्याने बडबडत सियाच्या हातातला कांदा काढून घेतला.
ती मगाचपासून तो कांदा तिच्या डोळ्यांना लावून तिचं थांबलेलं रडणं ओढून ओढून आणत होती. म्हणजे ही बाई भले आता गाजर कापत असली तरी तिला तिचं रडूही अटू द्यायचं नव्हतं. खरंच हिचे पराक्रम बघून तर मला अग्नेयाची दयाच येत होती. त्याला तर त्याच्या वरचढ बायको भेटली होती. खरंच आज तर अग्नेयाला अटॅक आणून मारायचा विचार होता वाटतं हिचा. दादा, मी मी तुम्हाला सांगितलं होतं ना मला भेंडी आणून द्या म्हणून, पण तुम्ही सगळे तर माझ्या समोर परेड लावून उभे आहात. आत्ता इथे राष्ट्रगीत सुरू होणार असेल तर तसं सांगा, म्हणजे मी पण तुमच्या बाजूला येऊन उभा राहते. सियाने डायनिंगच्या एका बाजूला उभ्या असणाऱ्या जवळजवळ दहा एक किचन स्टाफवर नजर टाकली, ज्यांना तिने सकाळपासून वैतागून सोडलेलं. त्यांची तर अवस्था अशी झालेली की आज त्यांना त्यांचं मरण स्वतःच्या डोळ्यांनीच पाहायचं होतं. बिचारे स्टाफ आत्ताही हात बांधून खाली माना घालून उभे होते. सिया बाळा, अगं बघ जरा त्यांच्याकडे, ती बिचारी तर आधीच अग्नीच्या भीतीने कापत आहेत. तुला असं भाजी मंडईत बसलेलं बघून तो ह्यांची काय हालत करेल ह्याचा तरी एकदा विचार कर ना बाळा. आजी तिला आता गोडीत समजवू पाहताच सियाने परत एकदा तिची नजर त्या स्टाफवर आणली आणि हातातला चाकू टेबलवर ठेवत तिने दीर्घ श्वास घेतला. पण तिने चाकू ठेवलेला बघून या सगळ्यांनी मात्र आतापर्यंत अडवून ठेवलेला श्वास एकसाथ सोडला असेल हे मात्र नक्की. सगळ्यांनी मिळून किती कार्बन डायऑक्साईडची लेवल हाय केली असेल हे तर त्यांचं त्यांनाच माहीत. अरे वा, क्या बात है आजी, तुस्सी तो छा गए. नित्या आजीकडे बघत मान डोलावत तिचं नजरेनेच कौतुक करते. अरे मग माझा विषयच खोल बाबा, माझी नातसून माझं ऐकणार नाही असं होईल का? आजी तर पार हरभऱ्याच्या झाडावरच चढली. आता तिला तिची नातसूनच खाली पाडू नये म्हणजे झालं. अरे सगळ्यांना त्यांना घाबरायची काय गरज आहे? राक्षस दिसत असले तरी ते काही तुम्हाला खाणार नाही आहेत. आणि तरी ते काही बोललेच तर मी आहे ना, मी बोलेन त्यांच्याशी. त्यामुळे तुम्ही सगळे निवांत व्हा आणि प्लीज आम्हा सगळ्यांसाठी चहा आणा कोणीतरी. तुम्हाला असं सावधान पोझिशन मध्ये अकडलेलं बघून आत्ता माझं डोकं अक्षरशः उठायला लागलंय. घ्या, म्हणजे सकाळपासून तिने त्या सगळ्यांच्या डोक्याला ताप दिलाय, आत्ता तिचं डोकं उठलंय म्हणे. म्हणजे हद्द आहे यार. मग त्या सर्वांनी आता रडायचंच बाकी राहिलेलं.
सियाने तिचं भाषण कंप्लीट करत परत तो चाकू उचलताच आता नित्याने वैतागतच आजीकडे बघितलं, जी ऑलरेडी डोकं पकडून बसलेली. माझ्याकडे काय बघते आता? जेव्हा तिने चाकू ठेवला तेव्हा लगेच उचलता नाही आला का तुला? आजीनेच तोंड आकसत नजरेनेच नित्याला दटावत म्हटलं. तू तर असं बोलतीये जणू आपल्या किचनमध्ये एकच चाकू आहे. मी हा चाकू घेतला असता तरी ती दुसरा किचन मधून घेऊन आलीच असती ना, आणि तिकडेही सगळे चाकू लपवले असते तर गार्डन मधली कट्यार घेऊन आली असती ती. नित्याचं बोलणं आजीलाही बरोबर पटलं. आता परत त्या एरियात फक्त सियाच्या कटिंगचा आवाज घुमू लागला. ओ ओ हे हे काय आहे? नुकत्याच तिथे आलेल्या आरवचे डोळे समोरचा बाजार बघून अगदीच मोठे झाले. हे ह्या तर भाज्या आहेत. ही कोबी, ते मटार, त्याच्या बाजूला फ्लॉवर आणि ह्याला गाजर म्हणतात, जे मी आता कापत आहे. सियाचं चिडलेलं उत्तर ऐकून नित्याला हसूच आलं, पण आरवचं तोंड मात्र बघण्यासारखं झालेलं. त्याच्या प्रश्नावर किती अर्थहीन उत्तर दिलेलं तिने, ते पण तोंड वेडं वाकडं करून. अगं माझ्या आई, ते मलाही दिसतंय, पण तू हे काय करत आहेस ते कळेल का मला? तुला ही कामं करायची काही एक गरज नाही. आरव डायनिंग जवळ येऊन त्या पूर्ण टेबलवर पसरलेल्या भाज्यांना बघतच राहिला. जवळजवळ दहा बारा किलो भाज्यांची रास त्या मेजवर पसरलेली बघून त्याला खरंच आश्चर्य वाटत होतं. भुरट्या, वहिनी भाज्या कापत आहे हे तुला दिसत नाही आहे का? कदाचित तुझ्या बटनांचा नंबर वाढलाय वाटतं. हे घे, तू माझे ग्लास घालून बघ, म्हणजे तुला ती काय करतीये ते स्पष्ट दिसेल. नित्याने तिच्या डोळ्यांवरचा चष्मा काढून त्याच्या समोर करत वैतागतच म्हटलं. आधीच एका गुंत्यातून त्यांचं डोकं उठलेलं, त्यात हा मुलगा अजून गुंता वाढवत होता. अगं बिना अकलेची कांदी, ते मलाही दिसतंय ती भाज्या कापत आहे ते, पण वहिनी तू एवढ्या भाज्या का कापत आहेस? आरवने नित्यावर दात चावत त्याची नजर परत त्याच्या वहिनीवर आणली, जी फुल तुफान स्पीडने तिच्या कामात गुंतली होती. आरू, मी या सगळ्या भाज्या नेऊन आता बाजारात विकणार आहे. अग्निहोत्री इंडस्ट्रीला हातभार लावायला आता भाज्यांचा साईड बिझनेस काढणार आहे मी. सियाने गाजरवर रपारप चाकू मारत रागातच उत्तर दिलं. पण तिचं ते भयानक उत्तर ऐकून इथे आरवच्या तर किडनी त्याला स्टोनही उडी मारून वर आला असेल.
कारण ती बोललीच इतकं काय भयानक होती की तो काही क्षणासाठी अगदीच फ्रीज झालेला. सुवर्णा आणि आजी तर पूर्णतः रिॲक्शनलेस झाल्या होत्या. आता या मुलीला काय बोलणार होत्या ना त्या. आरवने एक नजर नित्याकडे पाहिलं तर तिचेही धाबे दणाणले होते. भुरट्या, तूही तेच ऐकलं का जे आता मी ऐकलं, की माझेच कान वाजले? नित्याच्या त्या घाबरलेल्या डोळ्यातला तो आश्वासिक प्रश्न बघून आरवने हलकीच मान हलवली. ही हिच्या गोळ्या चुकल्यात का? ही अग्निहोत्रींच्या अब्जांच्या इंडस्ट्रीला हातभार लावण्यासाठी भाज्यांचा बिझनेस करायचं बोलतीये. मीन्स I know कुठलाही काम नक्कीच छोटं नसतं, पण हिचे हे भयानक विचार जरा जास्तच मोठे नाही झाले का? अग्निहोत्री इंडस्ट्रीच्या बाहेर आता भाज्यांची घाडी घेऊन उभा राहते का ही बाई? आरवच्या डोळ्यांतली ती मूर्तिमंत भीती बघून नित्याने त्याला नजरेनेच सहानुभूती दाखवली. बिचार लेकरू हिच्या आशीर्वादाने कोम्यात जाता जाता राहिलेलं. तोपर्यंत स्टाफ येऊन सर्वांना चहा कॉफी ठेवून जातात प्रत्येक जण भानावर आलं. आणि आत्ता आरवने ही काळजीने सियाच्या बाजूला बसून घेतलं. वहिनी, राणी या कट केलेल्या भाज्या कोण विकतं ग? आता तर त्या भाज्यांकडे बघायचीही त्याला भीती वाटायला लागलेली. तो डायरेक्ट त्याची नजर सियावरच स्थिर ठेवतो, जी आता आरामात चहा पीत बसली होती. मी मी विकणार ना आरू, आजकालच्या लेडीजला इतका वेळ कुठे असतो की त्या भाज्या निवडत बसतील, म्हणून मी त्यांचं काम हलकं करून देतीये. सियाकडे तर प्रत्येक प्रश्नाचं सडेतोड उत्तर होतं, पण तिच्या प्रत्येक उत्तरासोबत तिच्या चेहऱ्यावरचा रागही कैक पटीने उफाळून येत होता. आरवने भांबावून त्याच्या मॉम आणि आजीकडे पाहिलं तर त्या बिचाऱ्या तर आधीच त्रासलेल्या दिसत होत्या. मग जशी आरवची नजर स्टाफवर आली त्याचं डोकं फिरलं ना. इथे ही बाया डोंगरावर डोंगर रचत चाललेली, तरी ते मख्खासारखे उभे होते. तुम्ही इथे पीटी करायला आला आहात का? अरे जर तो रावण खाली आला ना तर तुमच्या पीटीची सीटी काढेल आणि त्या सीटीची भयानक गुंजही तुमच्या पुढच्या सात पिढ्या विसरणार नाहीत. आरव आता स्टाफवर चिडतच उभा राहिला. बाबा, आम्ही वहिनी साहेबांना अडवण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता, पण तरी आम्ही त्यांचा शब्द कसा मोडणार? हेड शेफला तर त्याची लाकडं मगाचपासून स्मशानात पोहोचलेली दिसत होती.
अरे तुम्ही हिचा शब्द मोडला नाहीत तर तो माणूस तुम्हाला मोडायलाही जास्त वेळ लावणार नाही. आणि तरी त्याचा राग शांत झाला नाही. तर काय, मी आहेच बळीचा बकरा. आरवला त्या स्टाफला घाबरवताना पाहून सियाचं तोंड गोळा झालं ना. तिने तिचा चाकू उचलून त्याचं टोक आरवकडे केलं. आरू, तू त्यांना काही बोलू नको, समजलं? ही सर्व कामं मी माझ्या मर्जीने करत आहे. तुला काही प्रॉब्लेम आहे तर सरळ माझ्याशी बोल, उगाच त्यांना मध्ये आणू नको. त्या चाकूची त्याच्या दिशेने जवळ येणारी नोक बघून आरव पटकन मागे झाला. अगं बाई, डोळ्यात घालते का आता? आधीच ही बाया बटनांचा नंबर वाढला करत चष्मा देतीये. आता तू डोळेच फोड, म्हणजे मी धृतराष्ट्र आणि गांधारीच्या मध्ये जाऊन बसतो. सियाच्या हातातल्या चाकूने आरवचा उडालेला फ्यूज बघून नित्याला हसूच आलं. सियानेही त्याला रडवेलं झालेलं बघून तिचा चाकू मागे करत ती परत तिच्या युद्धाला लागली. तशी परत सगळ्यांनी नकारार्थी मान हलवली. आजी, तू तिला काही बोलत का नाही आहेस? आरवची चिडचिड आता आजीवर निघाली. अरे धरतीवर असलेल्या ओझ्या, मी मगाचपासून बोलून बोलून थकली तिला, पण ती आहे की ऐकायचं नावच घेईना. आजीने हातात सुस्कारा सोडला. चक्क चक्क तुझं ऐकलं नाही तिने. अरे रे, तुझी काही किंमतच राहिली नाही वाटतं. आरव तर ह्या परिस्थितीतही आजीला डिवचण्याचा चान्स कसा सोडणार होता ना. भुरट्या, तो कोबीचा गड्डा उचलून सरळ डोक्यात घालीन तुझ्या, मग तुझी किंमतही आपोआप कमी होईल. आजी दात चावत तो कोबीचा गड्डा उचलणार, what the hell. पण पुढच्या सेकंदाला तो डायनिंग एरिया असा काय गुंजला की आरव आणि नित्याही गडबडून आजी आणि सुवर्णाच्या साईडला आले. बाकी सगळ्यांची हालत तर विचारूच नका. हम्म, याच राक्षसाची कमी होती. सर्कस भरवा आता इथे. सियाने मनातच नाक मुरडत वर नजरही न उचलता ती तिचं काम करत बसली. प्रिन्सेस तोच अग्नेय ताडताड पावलं टाकत घाईतच तिथे आला. त्याच्या आवाजातच इतका राग उतरलेला की कोणाला त्याच्या चेहऱ्याकडे बघायची हिंमतही झाली नाही. स्टाफचे तर हात पाय थरथरायला लागलेले. पण सियाने त्याला सपसेल इग्नोर केलेलं बघून साहेबांचं कपाळ अजून आकसलं ना. जाना, what are you doing? त्याच्या या प्रश्नावर आता सियाने इरिटेट होत चाकू जोरात टेबलवर आपटला. तसे सगळ्यांचेच डोळे मोठे झाले. म्हणजे हे कोंबडीचं पिल्लू या वाघासमोर जरा जास्तच उड्या मारायला लागलेलं.
नित्या राणी, तुझा चष्मा तुझ्या भाईलाही दे, कदाचित आज त्यांच्याही बटनांचा नंबर वाढलाय वाटतं. मग आजपासून जो तो दिसत असूनही हा एकच प्रश्न विचारत असल्याने आत्ता तिचं डोकं गरम व्हायला लागलेलं. पण तिच्या बोलण्यावर इथे नित्या तर आरवच्या मागेच लपली. आधीच ती अग्नियाला इतकी घाबरत होती, त्यात सिया तिलाच अग्नियाला तिचा स्पेक द्यायला सांगतीये म्हटल्यावर त्या लेकराची फाटणार नाही तर काय होईल. पण इथे सियाने चाकू आपटताच अग्नियाला तिचे फुगलेले गाल दिसले ना आणि कालचा इनकम्प्लीट डेली सोप आत्ता पूर्ण होणार यावर त्याचाही शिक्का मोर्तब झाला. आत्ता काय त्याच्या प्रिन्सेसचा राग ओढावून घेतलाय म्हटल्यावर भोगा लग्न केल्याची फळं. अग्नियने कपाळावर बोट घासत एक नजर त्या सर्वांवर फिरवली. तसे आजीचे डोळे लगेच बारीक झाले. आमच्याकडे असा मारक्या रेड्यासारखा बघू नकोस. आम्ही तुझ्या बायकोला कोणतीही कामं लावली नाही आहेत. भलेही आम्ही तिच्या सासू असलो तरी सध्या सत्य परिस्थिती पाहता तीच आमच्यावर सुनगिरी करत आहे. आजीचं तोंड तर फार गोळा झालेलं आणि तिचं ऐकून अग्नी आणि मनात डोकं आपटत हताश सुस्कारा सोडत त्याच्या जानाकडे पाहिलं, जी आता इवलूस तोंड करून आजीकडे बघत होती. आजी, अहो तुम्ही असं का बोलत आहात? मी काय सुनगिरी केली? मी तर माझं माझं काम करतीये ना. सियाचा चेहरा आता कांदा न लावताही अगदीच रडवेला झाला. मग तू मगाचपासून आमचं ऐकत आहेस का? आजीने थोडं रागात दटावलं तिला. तसा इथे या राक्षसाच्या डोळ्यात राग उतरला ना. याच्या बायकोला तर कोणी काय बोलायचीच खोटी बाबा. आजी त्याला स्वतःकडे चिडून बघताना बघून आजीला तर कुठे डोकं आपटू असं झालं. आधीच ही सून त्यांना वेडं करायचं काम करत होती, त्यात इकडे मुलगा तर तिला थोडं खोटं खोटं दटावत समजवूही देईना. मग आता त्या सगळ्यांनी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ऍडमिट व्हायचं बाकी राहिलेलं. पण आजी, मला हे करायचं आहे ना. सियाने असा काय भोळा चेहरा केलेला की आजीच काय तर क्षणभर अग्नेयही वितळला ना. त्याला तर त्या टेबलवरच्या भाज्या बघून चक्कर यायचीच बाकी राहिलेली. त्यात आपल्या पाखराने स्वतःला इतका त्रास करून घेतलेला बघून अगदीच कसं तरी झालं त्याला. पण जाना, तुला हे का करायचं आहे? ह्यासाठीच राणी मी स्टाफला पेमेंट देतो ना.
अग्नेयला तर तिने इतक्या भाज्या कापलेल्या बघून आता सगळ्यांवरच राग येत होता, अगदी स्वतःवरही. कारण मला तुमचा राग आलाय ते पण खूप, आणि जर तो राग कुठे निघाला नाही तर माझं डोकं दुखेल. आता तिची रागीट नजर त्याच्यावर आणत तिने पूर्ण तोंड गोळा केलं. तशा तिच्या चेहऱ्यावर आट्या पसरल्या. पण आता कुठे जाऊन तिच्या अशा वागण्याचं कारण समजताच त्या प्रत्येकाच्या वैतागलेल्या नजराही आता अग्नेयवर आल्या. म्हणजे चूक या माणसाची आणि हा मगाचपासून त्यांच्यावर गुरगुरत होता. अग्नेयलाही त्यांच्या नजरा फील होताच तो भुवईच्या बाजूला बोटाने रब करत तिच्या जवळ आला. त्याची नजर एकटक त्याच्या पाखरावर होती, जी हाताची घडी घालून गाल फुगवून बसली होती. ओके, माझा राग आलाय तर माझ्यावर रागव. अग्नेयला तर तिचे ते गोबरे गाल बघून तिला चाऊस झालेलं. पण आता असं केलं तर तो चाकू त्याच्या पोटात घुसवायलाही ती कमी करणार नाही हेही जाणून होता तो. पण आता या नवरा बायकोंचा विषय आहे म्हटल्यावर जो तो इकडे तिकडे निघून गेला. तसं अग्नेय येऊन सियाच्या बाजूला बसला. तुमच्यावर रागवायला तुमच्याकडे माझ्यासाठी टाइम तरी हवे ना, तुम्ही तर खूप बिझी असता का कुणास. पण बोलता बोलताच तिला भरून आलं. तसं तिने तिचे अश्रू अडवत परत तो चाकू उचलून ती गाजर कापू लागली. तसं त्याला अगदीच कसं तरी झालं. तिच्या त्याच्याकडून काहीच अपेक्षा नव्हत्या, फक्त थोडासा टाइम आणि त्याचा अटेन्शन इतकंच काय ते तिला हवे असायचं. पण त्याच्या कामाच्या व्यापात त्याला तिला तितका टाइमच देता येत नव्हता. जाना, आता तू हवे तेवढं रागव, मी सगळं ऐकतो तुझं, पण बस आता अजून किती ह्या व्हेजिटेबल्सचा जीव घेणार. अग्नेयने आता शांततेत तिच्या हातातला चाकू घेत तो बाजूला ठेवला. तसं तिने रागातच त्याच्याकडे पाहिलं. तुमचा जीव नाही घेऊ शकत म्हणून या भाज्यांचा घेतीये ना, त्यातच काय ते समाधान. सिया परत त्याच्या हातातला चाकू घेऊ पाहताच अग्नेयने तो आणखी मागे गेला. जर माझा जीव घेऊन तुझा राग शांत होणार असेल तर मी तो द्यायलाही तयार आहे. अग्नेय बोलतच होता की अहो. सियाने पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवला. क्षणातच मॅडमचे डोळे काटोकाट भरून आले.
अहो, बोलताना थोडा तरी विचार करत जा ना. आणि तुम्हाला असंच काहीसं बोलायचं असेल तर मी तुमच्याशी कधीच बोलणार नाही बघा. सिया रागात डोळ्यातलं पाणी अडवत तिथून जाणार की लगेच अग्नेयने तिचा हात पकडला आणि उठून तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. अहो, त्याच्या या कृतीवर ती गडबडलीच. कोणी नाही आहे इथे. तो तिची उडालेली धांदल बघून गालात हसला. मी बोलले ना तुम्ही माझ्याशी बोलू नका म्हणून, आणि जा तुम्ही ऑफिसला जाऊन तुमची कामं करत बसा आणि तुमच्या कामावरच प्रेमही करा. सियाने तिची भरलेली नजर काहीशी रागातच त्याच्यावर रोखली. ओके बाबा, I am sorry. I know काल माझा फॉल्ट होता, मी तुला टाइमच दिला नाही, पण ह्यापुढे असं नाही होणार. घरी आल्यावर माझा पूर्ण टाइम माझ्या प्रिन्सेसचा. अग्नेयचे पाय डायरेक्ट लिफ्टकडे वळले. आत्ता मला तुमचा सॉरीही नको आणि तुमचा टाइमही नको. I just hate you. सियाने त्याच्या मिठीत शिरत त्याच्या मानेत चेहरा लपवला. म्हणजे रागातही मॅडमला तो हवेच होता, पण तिची हीच तर गोष्ट वेड लावायची ना त्याला. But I love you. अग्नेयने तिच्या कपाळावर ओठ टेकवत तो लिफ्टमध्ये शिरला. तसे इथे हॉलमध्ये बसलेल्या बाकी सगळ्यांच्या ओठांवर मोठी स्माईल आली. अग्नेयला सिया बरोबर इतकं खुश बघून त्यांचा आनंद तर गगनात मावत नव्हता, पण या आनंदाला नजर लावायला कोणीतरी दस्तक देत होतं त्याचं काय? मग काय वाटतं तुम्हाला, अग्नेय त्याच्या सियाला सगळ्या वाईट नजरांपासून वाचवू शकेल का? आणि राघवेंद्र आणि मोनालिसाची एकजूट अग्नेयला तोडू शकेल का? त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि खूप साऱ्या लोकांसोबत शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.